आणि मावळ तालुका किंवा पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, यामध्ये भेगडे साहेबांचे विचार हे रुजवण्याचं काम ह्या व्याख्यानमालेच्या निमित्तानं आपण करत आहोत. आपल्याकडं तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर आहे आणि तरुण पिढीच्या पुढे त्यांचे विचार नेणं हे अतिशय महत्त्वाचं असं काम आहे. इंद्रायणी विद्यामंदिर संस्था आज या ठिकाणी मावळमधील 6,500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. Arts, commerce, science, B Pharm, D Pharm, BBA, BCA हे सगळे अभ्यासक्रम, इंग्रजी माध्यमाची शाळा, ग्रामीण भागामध्ये 2 शाळा, एवढा मोठा 6,500 विद्यार्थ्यांचा इथे या ठिकाणी अभ्यासक्रम चालू आहे. आणि मग ह्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या समोर चांगल्या पर्सनॅलिटी नेणं हे अतिशय महत्त्वाचं काम आपण करत आहोत. आणि ह्या निमित्तानं आज या ठिकाणी संस्थेचे कार्यवाह आदरणीय शेटे साहेब, प्राचार्य मलगे सर, अरोठे सर, आपण सर्व पत्रकार मित्रांनो, आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. तुमचं याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असं योगदान असतं की समाजापर्यंत आलेल्या ह्या जे मोठे व्यक्ती आहेत त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम आपण सगळे करत असतो. आणि खऱ्या अर्थानं समाजाचे कान, नाक, डोळे हे पत्रकार आहे असं म्हटलं तर वावगं होत नाही. पत्रकारांच्या माध्यमातून समाजापर्यंत हे विचार जात असतात. अनेक वक्ते गेल्या 10 वर्षामध्ये विद्यार्थ्यांपुढे आलेले आहेत आणि एक परिणाम त्या माध्यमातून असं झाला आहे की पूर्वीचे विद्यार्थी सुद्धा खूप चांगले होते, आत्ताचे विद्यार्थी खूप चांगले आहेत. पण हे सगळं असताना ही व्याख्यानमाला, ग्राउंड आणि बाकी आपण केलेली लॉन, केलेलं ग्रंथालय, केलेला लॅबोरेटरी, हे सगळं केल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये एक दंगा करण्याचा जो भाग हा अतिशय कमी झाला आहे आणि विद्यार्थी अभ्यासाकडं, शांततेकडे जास्त वळायला लागला आहे. हा ह्या व्याख्यानमालेचा खूप चांगला परिणाम झालेला आहे. यावर्षी ह्या व्याख्यानमालेमध्ये आपल्या पद्मभूषण माननीय सुमित्राताई महाजन, माजी सभापती लोकसभा, ह्या प्रथम पुष्प गुंफणार आहेत. सुमित्राताईंचा अभ्यास अतिशय दांडगा असा अभ्यास आहे आणि हे गुंफत असताना सभापती लोकसभा इतकं महत्त्वाचं पद त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांचं बोलणं, वागणं, चालणं हे अतिशय सगळे गुण आज आपल्या वयाला सुमित्रा महाजन पाहायला इतके वर्ष गेले, आज मुलांसमोर अगदी तरुण वयामध्ये त्या येत आहेत. आणि भारतीय ज्ञान परंपरा हा विषय त्यांच्याकडे आणि ते पुष्प ते गुंफणार आहे. आज आपण पाहिल्यानंतर अतिशय अवघड अशी परिस्थिती बाहेर चाललेली आहे. मोबाईल असेल, फेसबुक असेल किंवा अनेक माध्यमं, अनेक ॲप्स हे आलेले आहेत आणि मुलां मुलींमध्ये तरुण असल्यामुळे त्यांच्या वागण्यामध्ये अतिशय बदल हे होत आहेत. हे बदल होत असताना त्याचा परिणाम त्या मुलीचा असतो, मुलाचा परिणाम त्याच्या फॅमिलीवरती होत असतो, त्या वागण्याचा परिणाम सगळ्या फॅमिलीवर होत असतो. आणि मग हा परिणाम न होता ती मुलगी असो, मुलगा असो, एक वेगळ्या वाटेने न जाता एक जी आपली भारतीय संस्कृती आहे, परंपरा आहे, त्या वाटेने जायला हवं. म्हणून माननीय प्राध्यापक वसंत हुंकारे यांचा बाप समजून घेताना आई-बापाची भूमिका विद्यार्थ्यांमध्ये काय असते, त्या विद्यार्थ्याला ती समजत नाही आणि तो वेगळ्या मार्गाने जर जायला लागला तर ते अवघड होऊन बसतं. तर तो त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या यशामध्ये सातत्याने तेच त्याच्या समजून असलं पाहिजे, कुटुंब व्यवस्था त्याला समजली पाहिजे. आणि हुंकारे साहेबांचं व्याख्यान अतिशय प्रेरणादायी असं व्याख्यान असतं. इथं तरुणांचा भरणा खूप आहे, त्या संदर्भात मग आपण ते व्याख्यान हुंकारेंचं आपण घेतलेलं आहे. ते 27 डिसेंबरला होणार आहे. त्याचे अध्यक्षस्थान संस्थेचे कार्यवाह आदरणीय चंद्रकांतजी शेटे साहेब हे भूषवणार आहेत. नंतरचं जे व्याख्यान आहे 28 तारखेचं डिसेंबरला, श्री संजय आवटे जे आहे ज्येष्ठ संपादक, ते घेणार आहेत. आज नवीन पिढी वाटचाल करताना एक नव्या उंचीवर जाणं सुद्धा गरजेचं आहे. आज AI सारखं टूल आपल्या समोर आलेले आहे. आज कौतुक करावंसं वाटतं की दुबईने पहिला AIचा मिनिस्टर नेमलाय. जग कुठं चाललंय, दुबईने पहिला AIचा मिनिस्टर नेमलाय. मग ही नवीन पिढी उभारताना मुलांच्या समोर काय आव्हान असणार आहे, त्या मुलांनी कसं पुढं जावं, ह्या संबंधातला विषय त्या बाबतीत त्यांच्याकडे आपण दिलेला आहे. आणि संजय आवटे हे अतिशय चांगले असे वक्ते आहेत, खूप अनुभव त्यांना आहे. आणि हे सगळं करत असताना मुलांसमोर IPS, IAS, IRS ह्या पर्सनॅलिटीजवर जाणं गरजेचं आहे. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या माध्यमातून आपण MPSC आणि UPSCचे क्लासेस चालवतो. अतिशय चांगले क्लासेस चालत आहेत. अनेक विद्यार्थी या माध्यमातून पास झालेले आहेत. आपण पोलीस प्रशिक्षण एक संस्था चालवतो. गेल्या वर्षी जवळजवळ 70-80 पोलीस झाले, 10-12 PI झालेत. IPS आणि IRSमध्ये, IASमध्ये अनेक विद्यार्थी आपले पास होत आहेत. खेळाडूंमध्ये अनेक नामवंत खेळाडू आपल्याकडे आहेत. आंतरराष्ट्रीय खेळ खेळलेले एक 20 एक मुलं आपल्याकडे आहेत. राष्ट्रीय खेळ खेळलेले एक 30-40 मुलं आहेत. महाराष्ट्र पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर खेळ करणारे अनेक मुलं आहेत. 8 एकरचं ग्राउंड आहे. ह्याचबरोबर IAS अधिकारी झाल्यानंतर तो समाजाला खूप काही देऊ शकतो, म्हणून त्या दिवशीचं अध्यक्षपद आदरणीय दिलीप बंड साहेब IAS माजी विभागीय आयुक्त यांच्याकडे ठेवलेले आहे. आणि हे सगळं करत असताना समाजामध्ये ज्या ज्या पर्सनॅलिटींनी चांगलं काम केलंय, ज्या व्यक्तींनी चांगलं काम केलंय, असे आपण काही सत्कार करत असतो. माननीय डॉक्टर अरुणा ढेरे अतिशय सुप्रसिद्ध असे लेखिका आहेत त्या, म्हणजे कृष्णावरती आणि बाकी महाभारतावरती इतर सुद्धा चालू घडामोडीवरती अतिशय समृद्ध असं लिखाण अरुणा ढेरेंनी केलेलं आहे. आणि त्यांचं लिखाण आज सुद्धा अतिशय साधी अशी राहणीमान आणि त्यांचा निकटचा संबंध मावळाशी आहे. निगडे हे गाव त्यांचे आजोबा हे निगड्या गावामध्ये राहिला होता, आजोबा वडील काही दिवस निगडेमध्ये राहिले होते. त्यांचा सत्कार आपण पहिल्या दिवशी करतोय. संत तुकाराम महाराजांचे गाढे अभ्यासक आणि आज अतिशय मोठं मंदिर भंडारा डोंगरावरती उभं राहतंय आणि खऱ्या अर्थानं संत तुकाराम महाराजांचे विचार हे समाजामध्ये पोहोचवण्याचं काम माननीय श्री बाळासाहेब काशीद साहेबांनी केलेलं आहे. तर सांप्रदायिकचा पहिला पुरस्कार आपण काशीदांना देतोय. आज संत तुकारामाच्या नावाने जो पुरस्कार दिला जातोय बाळासाहेब काशीदांना, हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण तुकारामांचे विचार सुद्धा आजच्या पिढीला फार महत्त्वाचे विचार आहे, ते पोहोचवण्याचं काम बाळासाहेब करतायत, म्हणून त्यांना आपण हा पुरस्कार देतोय. पाहतो की एवढा मोठा आपला देश झाला, 142 कोटीचा देश आहे, परंतु ऑलिम्पिकमध्ये आपल्याला पदक किंवा तिथपर्यंत जाणं सुद्धा खूप अवघड होतं. आणि हे जाणं खूप अवघड होत असताना पूर्वीच्या काळी एक मावळच्या सुपुत्राने ऑलिम्पिकमध्ये झेप घेतली होती. अगदी दुसऱ्या तिसऱ्या राऊंडपर्यंत ते पोहोचले होते. घरची साधी गरिबी असलेला श्री पैलवान मारुती अडकर ऑलिम्पिकपटू होते. आणि मग ह्यांना सुद्धा ह्या मुलांसमोर आणलं पाहिजे. अरे घरातली गरीब असलेली की लोकांनी वर्गणी गोळा करून मग त्यांना ऑलिम्पिकला पाठवलंय. तर ह्या ऑलिम्पिकपटू कुस्तीगीर मारुती अडकरांचा आपण सत्कार केला जातोय. पर्यावरणाच्या बाबतीमध्ये फार मोठा हा असा अवघड प्रसंग आपल्याकडे आलेला आहे. आणि ह्या पर्यावरणावरती आज प्लॅस्टिक असेल किंवा इतर कचरा असेल, इतर ज्या गोष्टी असेल, ह्या सगळ्या कशा नष्ट करायच्या किंवा त्याच्यात रियूज कसा आणला पाहिजे ह्या बाबतीत फार मोठ्या प्रमाणात संशोधन चालू आहे. आणि हे संशोधन चालू असताना आलोक काळे नावाचा एक तरुण आहे आणि हा तरुण गेले मी 5 वर्षे पाहतोय, अतिशय चांगल्या पद्धतीने झगडतोय, समाजाच्या पुढं न जाता, कुठेही न करता. एक मोठे उद्योजकांचा तो मुलगा आहे. आपल्याकडं फाउंड्री आहे नवला कुंबल्याला, त्या फाउंड्री चालवतात, हजारभर लोक काम करतात, त्याचा मालक आलोक काळे आहे. परंतु पर्यावरण नावाचा प्रकार जो आहे त्याच्या बाबतीत हा मुलगा इतका सतर्क राहून काम करतो. छोट्या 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 गोष्टी गेले 5 वर्ष मी त्याला मार्क करतोय. आणि परवा त्याचा इन्फोसिसचे आपले अध्यक्ष नारायण मूर्ती त्यांच्या हस्ते आलोकचा सत्कार झाला. त्यांनी ज्या टाकाऊ वस्तू आहेत त्या टाकाऊ वस्तूमधनं बिल्डिंगला बांधकामासाठी लागलेल्या ज्या ब्रिक्स आहेत, काही साहित्य बनवलंय आणि तो अतिशय मोठा परिणाम करणारा तो घटक आणि जो आपल्याला नको असलेला कचरा किंवा जे प्लॅस्टिक आहे ते रियूजमध्ये आणण्याचं काम आलोकने केलं, म्हणून पर्यावरण तज्ज्ञ म्हणून आलोकला आपण या ठिकाणी पुरस्कार देतोय. या ठिकाणी आणखी एक मी आमचे सेक्रेटरी साहेब या ठिकाणी बाकी मंडळी ह्या ह्याच्यात आणखी एक पुरस्कार आपण ह्या वर्षीच आपण जाहीर करू. तुम्ही सगळी पत्रकार मंडळी असता आणि ही पत्रकार मंडळी फक्त मग काही कालापुरती, काय एखादं निवडणूक असेल, काही काम असेल तर आम्ही बोलून घेतो, नंतर तुम्हाला सगळ्यांना विसरून जातो. या वर्षी आपण एक पत्रकारांचा पुरस्कार चालू करू. आपण या निमित्तानं आपण पत्रकारांचा तो पुरस्कार आमच्याकडनं तो छापायचा जरी राहिला असेल तर काल माझ्या लक्षात आलं की आपण काही गोष्टी आपण आपल्याकडनं राहून जात आहेत. एक पत्रकाराचा पुरस्कार आणि एक आरोग्यामध्ये काम करणारा असा पुरस्कार हा चालू करू. पत्रकाराचा पुरस्कार ह्या वर्षापासूनच आम्ही देऊ. तुमच्या सगळ्यांचा विचार घेऊन मग कुणाला हा पुरस्कार द्यायचा आपण ते ठरवूया. अगदी तुमची सगळी मंडळी असतील, कारण अतिशय महत्त्वाचं असतं. तुम्ही एवढ्या बातम्या लोकांपर्यंत चांगल्या बातम्या पसरवत असतात, अडचणीच्या बातम्या पसरवत असतात, कुठं काय चाललेलं आहे पसरवत असतात. पत्रकारिता एवढी सोपी नाही, अवघड काम आहे खूप अगदी. आणि अवघड काम करत असताना तुमचाही सगळ्यांचा सत्कार होणं अतिशय गरजेचं आहे. आणि हा पुरस्कार आपण आवर्जून ह्या वर्षापासूनच चालू करू. बलगे सर, त्याच्यामध्ये तुम्ही तो ॲड करून घ्या. ह्या सगळ्या पर्सनॅलिटी आपण विद्यार्थ्यांसमोर आणण्याचं कारण आणि बेगडे साहेबांचे विचार असतील, हे विचार पोचवण्याच्या कारणामुळं आज आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्यांनी आयुष्यभर जी केलेली कामं असतात त्यातला काही त्यांचे विचार आपल्याला तास दीड तासामध्ये आपल्याला मिळतात.
देण्याचं काम या व्याख्यानमालेतून होते आणि यावेळचे व्याख्याते अतिशय चांगले व्याख्याते आहेत. आताच आपण सांगितलं, प्राध्यापक हुंकारे साहेब ही विद्यार्थ्यांची पुढची दिशा, आज जे चित्र समाजात बदल बदल होत आहे, त्या दृष्टीने आम्ही आमच्या विद्यार्थ्यांबरोबर आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील आम्ही ते आणण्याची व्यवस्था थोड्या प्रमाणात करणार आहोत. आणि अशी एक चांगल्या प्रकारची तळेगाव शहरामध्ये इंद्रायणी महाविद्यालय बेगडे साहेबांच्या नावाने गेले 10 वर्ष सातत्याने ही व्याख्यानमाला आपण करतोय, देतोय. व्याख्यानमालाची जे व्याख्याते आहेत त्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने आपल्या अंकामध्ये प्रसिद्धी.